Welcome to Siswa kitchen. तर आज मी बनवणार आहे झटपट झणझणीत अगदी कमी साहित्यामध्ये टोमॅटोचा ठेचा. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट बनवून तयार होतो. तर इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत. एक जणासाठी टोमॅटोचा ठेचा बनवत आहे. तर तीन टोमॅटो घेतलेले आहेत, तीन मिरची घेतलेली आहेत. लवंगी मिरची आहे त्यामुळे तीनच घेतलेले आहेत. जर कमी तिखट मिरची असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. लवंगी मिरची खूप तिखट असते त्यामुळे तीन घेतलेले आहेत. लसणाचाही वापर आपण करणार आहोत. तर पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे कट केलेला. टोमॅटो तेलामध्ये परतवून आपण त्यावरती आता झाकण ठेवणार आहोत, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ होईल. झाकण ठेवलेलं आहे, अधूनमधून त्याला परतत राहायचं आहे. तर आता इथे लसूण आणि हिरवी मिरचीचा आपण ओबडधोबड ठेचा बनवून घेऊयात. तर टोमॅटो परतत असतानाच त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटो आपला लवकर शिजेल. पण तो व्हिडिओ स्किप झालेला आहे मीठ घातलेला. तर आता थोडासा टोमॅटो मऊ झालेला आहे. तर उलटण्याच्या साहाय्याने असा प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये आपण वाटलेली लसूण आणि मिरची घालणार आहोत. तर आता अर्धा ते एक मिनिटे असं परतून घ्यायचं आहे. हा ठेचा भाकरीसोबत, चपातीसोबतही खूप छान लागतो. तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता किंवा कधी भाजीला काही नसेल तर नक्की बनवून खा, खूप टेस्टी लागतो. टोमॅटोची चटणी तर आपण रेग्युलर बनवतोच, पण अशा प्रकारचा ठेचाही कधी बनवून खा, मस्त लागतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला पाहत असाल तर नक्की फॉलो करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.